राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार amol mitkari यांना त्यांच्या पक्षाने दणका दिलाय. त्यांचं मुख्य प्रवक्तेपद अवघ्या सहा महिन्यांच्या आत काढून घेण्यात आलंय. समाज माध्यमातून वेगवेगळी वक्तव्य करून नेहमी चर्चेत राहण्याचा प्रयत्न करणारे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे विधान परिषद सदस्य amol mitkari यांचं पक्षाने मुख्य प्रवक्तेपद काढून घेण्याची कारवाई केली आहे. सहा महिन्यांपूर्वी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती, मात्र सहाच महिन्यात त्यांना पदावरून काढण्यात आल्याने राजकीय वर्तुळात याची चर्चा होऊ लागली आहे. दरम्यान आमदार amol mitkari यांच्या जागेवर उमेश पाटील यांना नियुक्ती देण्यात आली आहे. आमदार amol mitkari यांचं पद काढून घेण्यात आल्याने त्यांना गच्छंती की नवीन पद हे पाहावं लागणार आहे. तूर्तास या पदावरून काढण्यात आल्याने चर्चांना उधाण आलंय. आमदार amol mitkari हे माध्यमातून वेगवेगळी वक्तव्य करून कायम चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या काही वक्तव्यांमुळे बरेचदा वादही होतात. सत्तेत सहभागी होण्यापूर्वी त्यांनी भाजपवर अनेक वेळा तोंड सुख घेतलं होतं, त्यामुळे याची चर्चा सत्तेत सहभागी झाल्यानंतर झाली होती. त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा आमदार मिटकरी यांना सत्तेत सहभागी झाल्यानंतर देखील विरोध कायम होता. आता पक्षाने मुख्य प्रवक्ते पदच काढून घेतल्याने पुढे त्यांना जबाबदारी मिळते का हे पाहावं लागणार आहे.